नमस्कार, टेस्ट विथ सरोजमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण बनवणार आहोत केळफुलाची भाजी. केळफूल कसे साफ करायचे, भाजी काळी पडू नये म्हणून काय करायचे, या सर्व टिप्स व्हिडिओमध्ये सांगितल्या आहेत. तर रेसिपी शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी दोन केळफुले घेतली आहेत, ही आता आपण साफ करून घेऊया. हा जाडसर पानाचा भाग बाजूला काढून आतमध्ये असलेली ही सर्व फुले आपल्याला बाजूला काढून घ्यायची आहेत. इथे आपले केळफूल सोलून झाले आहे आणि आतमधील हा कोवळा भाग आपण असाच घेणार आहोत. आता आपण हे फूल साफ करून घेऊया. यामध्ये असा एक मधोमध कडक दांडा असतो, तो असा बाजूला काढला की त्याच्या खाली एक पारदर्शक असा पापुद्रा असतो, तो देखील आपण बाजूला काढायचा आहे. आणि अशाच प्रकारे सर्व फुलामधील दांडा व पापुद्रा वेगळा करून घ्यायचा आहे. मी ते हाताला अगोदरच तेल लावून घेतले आहे, यामुळे हाताला डिंक लागून हात काळे पडत नाही. हे काम थोडे वेळखाऊ असले तरी करताना खूप मज्जा येते. मी लहान असताना माझ्या आजीसोबत कित्येक वेळा हे केळफूल साफ करायला बसायचे आणि ही केळफुलाची भाजी देखील मी आजीकडूनच शिकले आहे. इथे बघू शकता सर्व फुले साफ करून झाली आहेत आणि अशा प्रकारे हा दांडा व पापुद्रा आपण वेगळे करून टाकले आहे. आता आपण ही भाजी बारीक कट करून घेऊया. आतमधील हा कोवळा भाग देखील बारीक कट करून घ्यायचा आहे. आता सर्व भाजी काळी पडू नये म्हणून लगेच एका भांड्यामध्ये पाणी घेऊन कट केलेली सर्व भाजी त्यामध्ये घालायची आहे. आता ही फुले देखील मुठीमध्ये एकत्र घट्ट धरून अशी बारीक कट करून घ्यायची आहे. बघू शकता इथे आपली सर्व भाजी कट करून झाली आहे. तुम्हाला ही भाजी सकाळी करायची असल्यास रात्री अशा प्रकारे साफ करून पाण्यामध्ये अर्ध्या लिंबाचा रस पिळून रात्रभर ठेवू शकता, अजिबात काळी पडत नाही. मी आता या भाजीमध्ये घालण्यासाठी इथे पाववाटी चणे भिजवून घेतले आहेत. यांना कुकरमध्ये घालून चार ते पाच शिट्ट्या करून घेऊया. आता इथे भाजीला फोडणी देण्यासाठी दोन चमचे तेल गरम केले आहे. यामध्ये पाव टीस्पून जिरे, जिरे छान तडतडले की यामध्ये सात ते आठ कढीपत्त्याची पाने, दोन मोठे कांदे बारीक कट करून घातले आहेत. आता कांदा छान परतून घेऊया. आता यामध्ये पाव टीस्पून हळद, एक टीस्पून लाल तिखट, एक टीस्पून कांदा लसूण मसाला, अर्धा टीस्पून धने पावडर आणि अर्धा टीस्पून गरम मसाला घालून सर्व मसाले छान मिक्स करून घेऊ. आता यामध्ये आपण कट केलेली भाजी घालून सर्व छान एकजीव होईपर्यंत मिक्स करून घेऊ. यामध्ये मी आता उकडलेले चणे घालते आहे. चण्याऐवजी तुम्ही काळा वाटाणा देखील घेऊ शकता. यामध्ये आता चवीनुसार एक टीस्पून मीठ घालून भाजी पुन्हा एकदा मिक्स करून घेऊया. आणि यावर आता झाकण ठेवून दहा मिनिटे मीडियम फ्लेमवर भाजी शिजवून घेऊ. आता दहा मिनिटांनंतर भाजी शिजून तयार आहे. यावर ओल्या नारळाचा चव आणि बारीक कट केलेली कोथिंबीर घालून तयार आहे गरमागरम आरोग्यदायी अशी केळफुलाची भाजी. भाकरीसोबत खायला खूप छान चव लागते या भाजीची. तर तुम्ही कधी खाल्ली आहे का ही केळफुलाची भाजी? तर नक्की कमेंट करून सांगा. आणि रेसिपी आवडली असल्यास like करा, share करा आणि चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला subscribe करा. पुन्हा भेटूयात अशाच नवीन नवीन रेसिपी सोबत. धन्यवाद.